नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबद्दल अजूनही सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, परंतु जे काही पेमेंटबद्दल शेतकऱ्यांमध्ये अजूनही संकोच निर्माण होत आहेत, ते शेतकरी बरेच सारे शेतकरी अजूनही व्हिडिओवरती कमेंट ज्या येत आहेत या कमेंट वाचून अजूनही एक व्हिडिओ या विषयावरती टाकावे असे मला वाटले, त्यामुळे हा व्हिडिओ टाकत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे, या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन हे सुरू झालेले आहे. अशा शेतकऱ्यांना पेमेंट भरणा करा असे मेसेज देखील पोहोचलेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत पेमेंट केलेले आहे, परंतु जे शेतकऱ्यांनी अजून पेमेंट केलेले नाही असे शेतकरी अजूनही संभ्रमामध्ये आहेत. व आपण मागे जो काही व्हिडिओ टाकला होता की याच शेतकऱ्यांनी पेमेंट केले पाहिजे किंवा या शेतकऱ्यांनी पेमेंट करू नका, आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्याच्या नावावरती डीपी लाईटचे जे कोटेशन आहे त्या शेतकऱ्यांनी पेमेंट करू नका व त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांनी आधी सौर पंप योजनेचा कोणत्याही सौर पंप योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांनी देखील पेमेंट करू नका. तर त्या व्हिडिओवरती देखील बऱ्याच साऱ्या कमेंट अशा आहेत की ही मागेल त्याला सौर पंप योजना आहे की तुम्हाला कोणी सांगितलं की या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही, ज्याच्याकडे कोटेशन आहे त्याला लाभ मिळणार नाही किंवा ज्याच्याकडे ऑलरेडी सौर पंप आहे त्याला लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, मला कुणीही सांगितलेलं नाही, परंतु फक्त हा व्हिडिओ तुमच्या माहितीस्तव बनवण्यात आलेला होता, कारण अजूनही या योजनेबद्दल संभ्रम जो आहे हा निर्माण झालेलाच आहे. या योजनेसाठी मंजूर अर्ज कोणते केले जातील ह्याची देखील शक्यता सांगण्यात येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे जास्त दिवस अडकून राहू नये याच कारणाने आम्ही हा व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ज्या शेतकऱ्याला असं वाटत आहे की आम्ही ऑलरेडी सौर घेऊन देखील आम्हाला सौर मंजूर होऊ शकतो, तर असे शेतकरी बिनधास्त पेमेंट करू शकतात. तुम्ही तुमचे पेमेंट जर बरेच दिवस अडकून ठेवू शकता किंवा उद्या जर अर्ज नामंजूर झाल्यानंतर तुमच्या पेमेंटची जिम्मेदारी तुम्ही स्वतः घेऊ शकता, तर तुम्ही नक्कीच पेमेंट केले पाहिजे. परंतु मी हेच सांगेल की ज्या शेतकऱ्यांनी लाईटचे कोटेशन त्या शेतकऱ्याच्या नावावरती घेतलेले आहे अशा शेतकऱ्यांनी कृपया अद्याप पेमेंट करू नका. याची डिटेल माहिती घेऊन आम्ही पण तुम्हाला सांगू व तुम्ही देखील कुठेतरी अधिकाऱ्याला कोणाला तरी विचारून नंतरच पेमेंट करा. कारण जर तुमच्या कोटेशनमुळे किंवा ऑलरेडी तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतल्यामुळे तुमचा अर्ज नामंजूर झाला व तुमचे जे काही पेमेंट आहे, जो काही भरणा आहे हा 4 महिने, 5 महिने, 6 महिन्यासाठी अडकून पडला तर जो सर्वसामान्य शेतकरी आहे अशा सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी 20-22 हजार किंवा 30-32 हजार ही रक्कम एक खूप मोठी रक्कम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ नये. तर फक्त कोणत्या शेतकऱ्यांनी पेमेंट करायचे तर ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी कोणत्याही सौर पंप योजनेचा लाभ घेतलेला नाही अशाच शेतकऱ्यांनी 100% पेमेंट केले तरी हरकत नाही. व त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी आता कुठल्याही लाईट कनेक्शनचेच म्हणजे कोटेशन घेतलेले नाही अशा शेतकऱ्यांनी देखील पेमेंट करण्यास काही हरकत नाही. व जर काय तुमच्या फॉर्ममध्ये चुका असतील तर तुम्ही महावितरणसोबत बोलून महावितरणशी संपर्क साधून तुमच्या चुका दुरुस्त करून घेऊन पेमेंट करू शकता. कारण बऱ्याच साऱ्या कमेंट येतात की आमचा अर्ज चुकलेला आहे, आमचं नाव चुकलेलं आहे, आमचा सातबारा चुकलेला आहे. तर आपण याची माहिती महावितरण अधिकाऱ्याकडून, आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या महावितरण अधिकाऱ्याकडून घेऊन त्यांच्याशी संपर्क साधून तुमचा अर्ज दुरुस्त करून नंतरच पेमेंट करा. जर तुमचा अर्ज चुकलेला असेल तर देखील शेतकऱ्यांनी पेमेंट करू नये. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.